नमस्कार, मी प्रद्युम्न गायकवाड, ATV न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी मतदानाचा हक्क बजावला. यावेळी आज सकाळपासूनच मतदारांमधला उत्साह पाहता आमदार संग्राम जगताप यांनी समाधान व्यक्त करत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
सर्व वरिष्ठांच्या
नाही, याच्या माध्यमातून आज जे काही मतदान पाहायला मिळतं तर मतदान आपल्याला अत्यंत चांगल्या प्रकारचा उत्साह या संपूर्ण नगर शहरातील मतदारांच्या मनामध्ये आपल्याला पाहायला मिळाला.
तर भैयांनी आणि तुम्ही कर्डिले साहेबांचे आशीर्वाद घेतले, काय आशीर्वाद दिला?
आणि 6:45 वाजता, 7 वाजता जरी मतदान सुरू होणार असलं तरी 6:45पासूनच लोकांनी इथं रांगा मतदान करता लावलेल्या होत्या. म्हणजे उत्साह एक पाहायला मिळतो आपल्याला.
आणि पंतप्रधान या ठिकाणी आले होते, शरद पवारांनी प्रतिष्ठेची केलेली आहे. काय आता चुरस निर्माण झाली होती, काय
आणि आता याच्यामध्ये अनेक सभा जरी झालेल्या असल्या तरी मतदारांच्या मनामध्ये एक वेगळी भावना आहे की आपला इथं माणूस असेल, इथं जे काही आम्ही काम केलं असेल, त्या मतदारांच्या मनामध्ये एक चांगली भावना आहे की आपल्यातला एक माणूस असणं गरजेचं असतं. आणि त्या अनुषंगाने विकासात्मक काम असेल, जे आमचं नगरकरांचा इथं अनुभव आहे, लोकांनी पाहिलेला आहे, तर निश्चित रूपाने त्याचा काही फार परिणाम होईल असे काही याच्यामधून जाणवत नाही आपल्याला. सभा घेणं हे पक्षाचे ध्येयधोरण असतात, पक्षाच्या विचार मांडण्याचं काम असतं, त्यामुळे ते माध्यमातून होतं त्या माध्यमातून. पण लोकांनी आता दोन्ही सरकारचा अनुभव देखील घेतलेला आहे आणि त्या माध्यमातून आज माझ्यासारख्या माणसाचं देखील इथं काम स्थानिक पातळीवरती नागरिकांनी, मतदार आमच्या सर्व माता भगिनींनी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यामधून काही फार असं काही होईल असं काही जाणवत नाही.
भैया, सकाळपासून तुम्ही वेगवेगळ्या मतदान केंद्रावर फिरताय, काय चित्र पाहायला मिळतंय?
बाहेरचा उमेदवार आणि इथलचा
एक अत्यंत उत्साह मतदारांच्या मनामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. चांगल्या प्रकारे उत्साहामध्ये मतदार बंधू भगिनी म्हणजे आपल्याला मतदान केंद्रावरती गर्दी केलेली पाहायला मिळतात. म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि त्यांना वाटतं की एक आपल्याला मतदान करत असताना एक चांगल्या प्रकारे मतदान चांगल्या माणसाला केलं पाहिजे, हक्काच्या माणसाला केलं पाहिजे, एक अशा प्रकारची एक भावना आहे आणि त्या माध्यमातून सगळे लोक आपल्याला पाहायला मिळतात. पण मतदान निवडणूक अधिकाऱ्यांच्या वतीनं देखील इथं खरं तर दक्षता जी घेण्याची अपेक्षित होतं, गरजेचं होतं, ते काय आपल्याला झालेलं पाहायला मिळत नाही. अनेक ठिकाणी मशीनचा प्रॉब्लेम होतोय, काही मशीन बदलल्यानंतर देखील काही ठिकाणी प्रॉब्लेम आपल्याला जाणवत आहेत, असं देखील आपल्याला जाणवतं. त्यामुळे आम्ही आता निवडणूक निर्णय अधिकारी ज्या त्या ठिकाणी असतील तर त्यांना देखील विनंती केली की याच्यामध्ये खबरदारी घ्यावी. काही मशीन बदलल्यात त्याचंही देखील वोट कशा पद्धतीने काउंट करणार आहे याच्याबद्दल देखील आम्ही बारकाईने माहिती घ्यायचं काम आमचं चालू आहे.
नगर.